अ, आज जे आहे आम्ही शिवसाहेबांना, नवीन शिवसाहेब आहेत, त्यांचं अभिनंदन करणार आहोत आणि बीड शहरातील जे लो नागरिकांच्या समस्या आहेत ते मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत. बीड शहरामध्ये खरं तर एकशे चाळीस कोटीचे अटल एकशे चौदा कोटीचे अमृत जल अटल योजना अ, जी झालेली आहे ती अपूर्ण आहे आणि त्या अ, ती पूर्ण जर झाली असती तर दोन्हीही श तळ्यामध्ये पाणी असताना अ, बीड शहराला पाणी आठवड्याला पाणी मिळतंय. म्हणजे वर्षातून पंधरा दिवसाला ते आठ दिवसाला, म्हणजे वर्षातून फक्त एक महिना पाणी भेटतंय आणि वर्षभराचं लाईट बिल भरलं जात आहे, नळ नळपट्टी भरली जाते. हे कुठंतरी बीड शहरावर अन्याय आहे. गटर योजना आहे, ती गटर योजना फेल झालेली आहे, याच्यावरती दोषींवरती कारवाई झाली पाहिजे. आणि बीड शहरातील जे स्वच्छता आहे, मोकाट जनावरे आहेत, या यांचा बंदोबस्त झाला पाहिजे. बीड शहराची स्वच्छता झाली या विषयावर आम्ही चर्चा करणार आहोत आणि येणाऱ्या काळामधील अ, जे काम होतील ते जनतेला पूरक आणि समाधानकारक होतील अशी अपेक्षा करण्यासाठी आम्ही त्यांना स्वागत करणार आहोत.